Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya live. Airoli sector तीन मधील चौधरी कुटुंबियांनी चक्क घरामध्येच पौराणिक मंदिर उभा करत गुहेमध्ये ध्यानस्थ बसलेल्या गणरायाचा आकर्षक देखावा साकारलाय. घरातील संपूर्ण खोलीचा वापर करत पौराणिक मंदिर, गुहा, गुहेत असलेले धबधब्याचं पाणी, झाडांच्या वेली असा देखावा उभा केला आहे. चौधरी कुटुंबियांकडून दरवर्षी कलात्मक देखावे गणरायासाठी साकारले जातात. घरात उभे केलेला हा पौराणिक मंदिराचा देखावा पाहण्यासाठी लोकांची गर्दी होत असते.
बघितलं तर वाटतं आपण काहीच करत नाही पण ते
पण ऍटलिस्ट बॉडी जनरेट होते असं थोडस एक
होते होते नाही खूप. मी हे गणपती बघायला जायचे एक भले त्याने पण स्वतःच त्याचा तो लहानपणापासून तो ड्रॉइंग करत त्याचा स्वतःच.
ते तर ह्याचं हे वेगळंच आहे. नहीं यार, वो बाबा ब्लेस है.
हां, तर तुम्हाला कधी काही असेल तर लगेच.
और ईच एंड एवरीथिंग कैरेक्टर है ना, मतलब बाप्पा और मूषक का जो नाता है ना, वो जो दिखाता है ना बंदा, हैट्स ऑफ.
हां हां
मतलब अच्छे अच्छे जो अपने बंदे जो है ना, म्यूरल्स आर्टिस्ट है अपने, तो जो क्रिएट करतो ना जे म्युरल्स.
हां. इव्हन तो ड्रॉइंग पण करायचा शाळेत. मी फर्स्ट इयरला होतो, पण तो बघितला तर मी आमच्या मामाने बघितलं त्या मुलाचा हा बाप्पा गणपती नाही, म्हणजे तो त्या साईडला गेला असता, म्हणजे गेला तर खूपच चांगलं. पण त्यांनी त्याचं जपलं तसं, भले तो त्या साईडला नाही गेला, सी ए झाला, पण त्याने खूप
राईट. पण ऍक्च्युअल मध्ये बरेच शंभरातले एकच जण असेल की लाईन वेगळी असली तरी त्याला जपणं खूप नाही जमत, कोणाच नाही जमत.
हां लाईन त्याचं जपणं खूप. हां, आणि तो अभ्यास, त्याच्यानंतर तो लॅपटॉपवर तो ट्युशन, पुन्हा हे सगळं.
आणि कोणी बोलणार नाही की सीए आहे. याची ट्रीटमेंट केली आहे, त्याच्यानंतर हे सगळं केलंय. म्हणजे हे पूर्ण ट्रीटमेंट करूनच काम केलंय फायबरचं.
हे सगळे लावतात ना
येस.
किती महिने, तीन महिने
नाही नाही, दीड महिना
आणि कसं
पण डे नाईट ऑफिस वगैरे सगळं.
काय टायमिंग दीपकचा टायमिंग काय तुमचा टायमिंग बघा काय असं.
चालते.
आपला दीपक सोनवणे.
तर दोन तीन महिन्यानंतर.
शक्यच नाही, शक्य. तरी पण ऑफिस पण करणं थोडं एकदम हेच आहे.
आणि कसं पार्टनर सपोर्ट जास्त आहे मला. जो माझा पार्टनर जो आहे माझ्या ह्याच्यामध्ये कम ह्याच्यामध्ये ऑफिशियल, सो तो मला पूर्ण सपोर्ट करतो. भाई तू तेरा पूरा दे, मैं इधर संभाल लूंगा. त्याचा तो जो बॅकअप जो सेटअप आहे ना.
सगळं बारीक शेवाळ हे मी मी त्या ह्याच्यात बघितलं, पण त्याच्यापेक्षा आता रिअल बघणं त्याचं ते चांगलं वाटतंय.
Right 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 right.
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, मुंबई.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.